दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. कलेक्टर ऑफिसने सध्या सुरू केलेल्या वोटर अवरनेस मोहिमेद्वारे नागरिकांना इलेक्ट्रॉनिक voting machine E V M आणि व्ही व्ही पॅटची माहिती देण्यात येत आहे. या मोहिमेत नागरिकांना ई व्ही एम मशीनची पारदर्शकता दर्शवण्यात येत असून प्रात्यक्षिकाद्वारे मतदान प्रक्रिया समजून घेण्यास मदत केली जात आहे. नागरिकांना ई व्ही एम मशीनवर त्यांच्या सांकेतिक निशाण्या निवडण्याची संधी दिली जात आहे. त्यानंतर व्ही व्ही पॅटवर तो चिन्ह दिसत आहे का याची तपासणी केली जाते. यामुळे नागरिकांना त्यांच्या मतदानावर खात्री मिळवण्यास मदत मिळते. या मोहिमेद्वारे नागरिकांमध्ये निर्माण झालेल्या गैरसमजांवर मात करण्याचा प्रयत्न केला जात आहे.
कलेक्टर ऑफिसकडनं मोहीम आहे, जनजागृती, वोटर अवेअरनेस आहे की जे आपण ज्याला मतदान करतो ते दिसतं का नाही ते बघायचं आहे आपल्याला. हे बघा, बॅलेट देतोय आपण आता. बॅलेट दिल्यानंतर आता आपण समजा हे व्ही बटन दाबलंय, हे बघा, व्ही दाबलंय आणि व्हीचीच चिठ्ठी आलेली आहे बघा. लोक लोकांचा गैरसमज आहे तो आपल्याला दूर करायचा आहे.
या जनजागृती मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अनेक नागरिक स्वयंपूर्णपणे उपस्थित राहत असून त्यांनी मतदान प्रक्रिया यशस्वी आहे की नाही याची खात्री करण्यासाठी ई व्ही एम वापरण्यात भाग घेतलाय. कलेक्टर ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की या मोहिमेमुळे मतदान प्रक्रियेतील पारदर्शकता वाढेल आणि लोकांचा मतदानावर विश्वास दृढ होईल. मोहिमेवर नागरिकांचे समाधान व्यक्त केले जात आहे आणि पुढील काळात असे उपक्रम घेण्यात येणार असल्याची माहितीही दिली आहे. संपूर्ण मोहिमेचा उद्देश लोकांच्या मतदानाची माहिती आणि जागरूकता वाढवणे आहे, ज्यामुळे अधिक नागरिक आपल्या हक्काचा वापर करतात. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.